नमस्कार, मी अंजली. तर सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. तर आत्ता मी निघालेले आहे मार्केटला. हे बघा, भाजी आणायला चाललेली आहे. तर बघू, अजून भाजीवाली तर आली नसेल, दहा वाजत आलेली आहे, तरी पण जाऊन बघते आणि बघूया काय काय भाजी भेटते. तर आता मी खाली मार्केटला जाऊन आलेली आहे आणि प्रचंड ऊन आहे बाहेर. आणि आता मी भाज्या घेऊन आलेली आहेत. भाज्या पण खूपच महाग आहेत, खूप अति प्रमाणाच्या बाहेर. हे हे बघा, त्याच्यात मिरच्या आहेत, वांगी, या छोट्या शिमला मिरची आहे. हे बघा, ही हे बघा, या या फक्त मीठ लावूनच तळायच्यात. तर पुदिना आणि कारला आहे, मेथीची भाजी आहे, पन्नास रुपये जुडी. हे बघा, खूप महाग झाली आहे भाजी. दाखवते तुम्हाला. हे बघा, ही पन्नास रुपये जुडी आहे. ठीक आहे. ही कोथिंबीर मी इथे साफ करून ठेवते. बाकी हे बघा, ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. आलं. आता हे सगळ्या भाज्या मी आधी धुवून व्यवस्थित सुकवून नंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आता भाज्या साफ करून झाल्या का मग दुपारचं जेवण बनवायला घेते. आणि केस असे वर बांधलेले आहे, कारण खालून आली तर पूर्ण ग घामाने भिजलेली. चला, आता ह्या सगळ्या भाज्या मी साफ करून घेते, धुवून पुसून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवते. तर आता मगाशी दाखवल्याप्रमाणे सगळ्या भाज्या साफ करून, स्वच्छ धुवून पुसून साफ करून मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आता मी इथे वांगं भाजायला ठेवलेलं आहे आणि इथे मी करणार आहे वांगं बटाट्याचं कालवण. हे बघा, हे असे वांगे कापून घेतलेत, मीठ टाकून ठेवलंय आणि आता कालवणाला फोडणी दिली. त्याच्यात आपला नेहमीचा मसाला आणि घरचं तिखट, हळद, मीठ, लसणाची फोडणी देऊन मस्त असं सातारी पद्धतीत कालवण करते.
हे बघा, आता हे कालवण शिजायला घातलं आहे. आता तर एकीकडे आपण भात घालून घेऊया. सकाळी केलेल्या चपात्या आहेत, तर ह्याला शिजू द्या चांगलं. आणि एका सा सकाळी मी टिफिनसाठी टमॅटोची चटणी बनवलेली. हे आपलं वांगं भाजतच आहे. चला आता आपण भात घालून घेऊया. आता इथे भात घातलेला आहे, तर याच्यात मीठ घालून घेते. तर आपलं वांगंसुद्धा भाजून झालेलं आहे. हे बघा, ही संध्याकाळची तयारी, संध्याकाळची तयारी करून ठेवते. आणि इथे आपलं ही उद्या सकाळची तयारी. हे बघा, हे कारले मी असे कट करून घेतलेले आहेत. हे बघा, ह्याच्यात मीठ टाकून ठेवलंय. बघू, हे सकाळी टिफिनला तरी बनवेल, नाही तर याचं काहीतरी विचार करून करेल, आज बनवायचं की उद्या. तर हे बघा, ह्याचं पाणी बघा, आत्ताच टाकलं आणि याचं पाणी पण नाही. हे बघा, आता हे असंच ठेवून देते, याच्यावर झाकण ठेवते. कालवणाला सुद्धा कड आलेला आहे. मस्त असं झणझणीत वांग्याचं कालवण झालेलं आहे. आता ह्याला आपण शिजवून देऊया. इथे बघा, भाताला पण कड यायला लागलाय. आता बघूया रिया काय करते. रिया, हे बघा, अजून आहेच काम. ही इथे डाळिंब साफ करते. काय करते बाबू?
देखो इसके नाखून कितने बडे बडे. हा, हे काय, हे तिच्या फ्रेंडने दिलेलं ब्रेसलेट आहे.
<laughs> टिक टिक. आता मी सकाळी मार्केटला गेली ना, तेव्हा भाजी घेतली आणि माझ्याकडे पाचशे रुपये होते. तर एकही भाजीवाला सुट्टे देत नव्हता. सगळे भाजीवाले बोलत होते भाजी घेऊन जा, उद्या द्या. पण मी जर एक आठवड्याची भाजी एकदमच आणून ठेवली तर परत मी काय मार्केटला जात नाही, परत त्यांचे पैसे कोण देणार, माझ्या लक्षात राहिलं तर बरं. त्याच्यामुळे मग मी तिथेच सुट्टे केले. खूप उशीर झाला मला मार्केटमध्ये, मग तिथे सुट्टे केले, भेटले एकदाचे सुट्टे आणि मग सगळ्यांचे देऊन आली पैसे. परत आपल्या ध्यानात राहतं नाही राहत लक्षात, परत कोणाची फुकटचं खायचं नाही, बिचारे ते पण मेहनत करतात.
इथे बघू शकता तुम्ही हा फिल्टर, हा त्या दिवशी भरलेला ना शनिवारी, तेव्हा माझं सकाळचं सगळं काम आवरलं आणि मी नुकतीच बाहेर येऊन बसली आणि हा फिल्टर पडला. तर तसा काय डॅमेज झालेलं नाही, फक्त ते पाठी हुक अटकवायचे असतात ना ते तुटले, त्याच्यामुळं तो खाली पडला. आणि आता हे लावण्यासाठी परत फिल्टरवाला जो आमच्याकडे येतो ना नेहमी, तो हजार रुपये मागत होता आणि प्लस त्याचे लावायचे तीनशे रुपये चार्ज वेगळे, म्हणजे एवढी लुटालूट चाललेली आहे. आता बघू, बोलवलंय त्याला, काय बोलतोय ते बघूया. आणि त्याच्यामुळं आज मग पाणी सोनलकडून मला आणावं लागलं बॉटल्स भरून. भाताला कड येतोय आता इथे, दमा नाही भात कड येऊन झालाय. आता इथे स्लो गॅसवर भात दमायला ठेवलाय. टिंग एवढं ऊन आहे बाहेर, बेकारवालं ऊन आहे आता. थोडं थोडं झालं सगळं काम, बघू आता. आपण ह्याच्यात आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकते. आता वांगं तर शिजलेलं आहे, हे बघा वांगं शिजलंय, बटाटा पण शिजलाय. आता आता एक पाच एक मिनटं झाकून ठेवते आणि मग आपली गॅस बंद करते. इथे आपला भात पण झालेला आहे. बघा आता गॅलरीत ऊन आलेलं आहे आणि मी इथे सुकट आणि कर्दी ही उन्हात ठेवलेली आहे. हे बघा चांगलं कडक ऊन देते आता. मी जेवून घेते कारण की मला लागलेली आहे भूक आणि वांग म्हटलं तर ते बघूनच मला भूक लागते.
आवडीचेच ते.
आता मी मस्त गरम गरम रस्सा आणि भात चपाती.
हा, आवडीचेच ते सगळं.
तू जेवणार आहेस?
मी बोलली ना, मी मॅगी बनवणार आहे.
आता तुला मॅगी नाही, सॉरी.
न्यू स्टाईल वाली मॅगी बनवणार, चीज वीज टाकून.
तू कोणती स्टाईल दाखवू नकोस मला.
ए, आपल्या फ्रीज मध्ये ते आलू टिक्की आहे, ते चपातीत टाकून रोल करून खाते चुपचाप.
आणि का आणि कोण ठीक आहे, मला नको, पण मला आवडतच नाही, मला आवडतच नाही.
फ्रँकी बनवून. चीज पण आहे. तुला काय देणार नाही समजलं? देणार पण नाही.
मी आपलं माझं मस्त वांग्याचं कालवण असं वरपून खाणार आहे बास.
खोटं बोलू नको. भूक लागली आहे.
चला आता मी जेवायला घेते.
बघा, मी आता हे जेवण वाढून घेतलेलं आहे आणि मी सकाळी चपाती खाल्ली म्हणून मी आता काय चपाती खाणार नाही, म्हणून मी भात आणि कालवण घेतलेलं आहे. आणि खरं सांगू का, ह्या जेवणासमोर ना पंचपक्वान सुद्धा फिक्का आहे, स्पेशली माझ्यासाठी, कारण की वांग माझं एकदम स्पेशल आहे.
चल एक तुकडे माझ्यासाठी नाही, मला नाही आवडत वांग. वांग बिंग माझ्या डोक्यात जात.
स्पेशलच्यासाठी मी मटण मच्छी सगळं सोडू शकते.
सॉरी
येस, चला आता मी मस्त जेवून घेते, नंतर बोलूया.
गाईज, हे बघा,
ठीक आहे का?
जसं झणझणीत वाटतंय बघूनच. हे बघा कसं आहे, कसं वाटतं.
हम्म.
मला बिलकुल नाही आवडत.
मस्त. तर हे आहेत पेढे, कोणते आहेत? हो, हे आहेत सातारी कंदी पेढे. हे बघा, आता ह्याची टेस्ट मी करणार. तसं तर हा बॉक्स परवा फोडलेला, ते असेच ठेवून दिलेलं. बघा
तिखट झाली.
बघा, जेवण बनवून सुद्धा रियाने काय बनवलंय.
ते मला काल खायचं होतं, काल काल खायचं, काल जेवण, काल खायची होती मॅगी, काल मॅगी खायची होती, पण ही बोलली जेवण बनवलंय.
का बनवलंस? का बनवलंस?
प्रियाताईला पण खायची होती.
मग हे काय आता?
पेन नाही तर पेन्सिल द्या. उंची किती पाहिजे तुम्हाला?
हे बघा, हे स्टँड घेऊन आले ते, आणि हे आहेत ते, हे फिल्टरचं काम करतात.
मग ते बघा, त्याच्यात पेन ते पेन्सिल असेल, पाऊच
जसं आम्ही फिल्टर घेतल्यात बारा वर्ष झाली, तर हेच काम करतात. नाव सांगा तुमचं.
सतीश चंदन शिवे.
सतीश चंदन शिवे, कामोठे.
कामोठे.
हे बघा, आता हे हे फिट करून देतील. आता वाजले तीन आणि ते फिल्टरवाले आले, ते आता लावतायत. कधी लावून होईल तेव्हा.
जेवायला भेटते, जेवायला.
रियाला मॅगी ना तिखट तर खूप लागली, पण उगाचच नाटकी करते, तिखट नाही तिखट.
माझी फेवरेट नव्हती तिखट,
सांग कशी होती?
भारी लागली आज.
हा,
टेस्टी लागते का?
झोप आली आता.
पूर्ण गाईस
आता दुपारचं जेवण झालं, थोडासा किचन आवरायचा आहे. बाबू किचन आवरशील?
सॉरी,
नाही बोलतेस.
काम केलंय मी.
काय
अगं पाहिजे नाही.
सांग ना थोडा नाही.
पाहिजे तुला पाहिजे.
मग आता मी आता तर नाही किचन आवरणार, अजून थोड्या वेळाने आवरेल, त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करेल. का कारण की मग संध्याकाळ झाली की पाऊस पडतो आणि लाईट जाते, त्याच्यामुळे मी आता लवकरच जेवण बनवायला सुरुवात करणार आहे. इथे बघत आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा येत असेल. आता ते फिल्टरवाले फिल्टर लावतायत, त्यांचं काम ते करतायत. मी इथे बाहेर बसलेली आहे आणि तिचे पप्पा तिथे आहेत. बघू आता फिल्टर लावून झाला की मग किचन आवरेल आणि त्याच्यानंतर मग पाच साडेपाचला मग जेवणाची सुरुवात करेल. तोपर्यंत मग माझं सात साडेसात वाजेपर्यंत जेवण होऊन जाईल. आता तर भयानक ऊन आहे बाहेर, भयानक. हे बघा अजून हे इथंच आहे. हे बघा, तर आताच मी झोपेतून उठलेली आहे. वाजलेले आहे साडेपाच आणि डाऊन झालेला नाही. काय माहीत कुठं गेलेत. मशीन घेऊन येतो बोले, अजून एक दोन तास झाले आले नाही. ते चाय बनवायला ठेवलाय. आता बघू जेवणाची तयारी करते. किचन आवरून झालाय. हे बघा भांडी घासून झालीत.
असा घे व्हिडिओ.
एवढ्या वरती लावलंय हे, आता कसा हात जाईल बनूचा काय माहित. हे बघा पहिला हा नळ आहे ना, हा हिते होता, असा हिते यायचा, आणि आता हा एवढा वर गेलाय आणि हे स्टँड लावलेलं आहे. हे बघा बनूची मज्जा येणार आहे आता. चला आता लावून झालं स्टँड, आठ वाजले. तर आज बेत आहे मिसळ पाव. वांग्याचं वांग भाजून ठेवलेलं, त्याचं भरीत बनवायचं होतं, ते झालं कॅन्सल, म्हणून आज बनवणार आहे मिसळ पाव. तर इथे बघा, आणि ही बनवणार आहे, ही बनवणार आहे मिसळ.
माझ्या हाताचं आवडतं तुला, सांग ना ते पण, बोल ना ते पण,
थांब आता बघा, हे मी तिला सगळं कटिंग करून दिलंय. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर.
कारण मी खाली जाऊन सगळं आणलंय म्हणून.
आता इथे ही तेल तापवायला ठेवलंय आणि हे
चल दाखव, मी टाकते.
हे बघा, हे वरून खाण्यासाठी सगळं दिलंय.
मी इथं थांबू का तुझ्यासाठी एवढं?
हिचे मिसळ आणि हे फरसाण.
हे फरसाण आणलंय, याच्यात खाली वाटप आहे, तर हे इथे ठेवते. आता हे झाकून ठेवायचंय आणि ह्याच्यात आहे वाटप. तर हे बघा, कुठून शिकली तू हे बनवायला?
मी मी स्वतः स्वतः बोलली ना
हा, कुठून शिकली पण? अच्छा,
त्या दिवशी, खार चांगली झालेली ना, खरं बोल.
हा
त्याची रेसिपी माझ्या ब्लॉग मध्ये, माझ्या चॅनलवर.
हा हा, छान झालेली.
पहिल्यांदा मम्मी बोललेली काहीतरी चांगलं झालं.
आणि दुपारचा भात पण आहे आणि वांग्याचं कालवण पण आहे, दोन चपात्या आहेत.
मीठ नंतर टाकते, मसाला.
ओ हे घे पकड. हे बघा, हे वाटण हे काल करून ठेवलेलं. आणि
बस झालं एवढं.
लगेच ठेवून दे.
तिखट करू?
हा,
चमचा दे. तिखट करू?
चमचे धुवून ठेवायचे परत. हे बघा, हा
बस मम्मी, लय तिखट होईल नंतर.
हम्म, हळद टाक,
टाकते मी.
नमक. आणि खरंच रिया चांगली मिसळ बनवते. आता हा वाटणाचा डब्बा ठेवून देते, नाहीतर खराब होईल मग. हे बघा, हे आणलंय ना सगळं तसंच ठेवतात, नीट बघा. वांग भाजलेलं तसंच आहे. पेढे झालं का? ते उसळ दाखव.
ती उसळ पाण्यात टाकली आहे ना,
टाकले.
तर गॅस फास्ट करते.
हा, मीठ किती टाकलं
एक आणि थोडं वरती.
दाखव ती उसळ.
आता तेल येई, तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय. आणि हे बघा गाईस,
हे बघा, अगदी मटणासारखा स्मेल येतोय.
मी बनवलं ना, मटण खाणारीने बनवलं. आणि हे बघा, इथे भिजवत घातलं आणि बटाटे कापलेत वाटतं मम्मीनी त्याच्यात.
हम्म, एक बटाटा,
येस, येते चांगला वास.
छान वास येतोय. आणि हा आहे ना गूळ आहे, हा मी असा थोडा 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 दिवसभर खाते.
ॲक्च्युली गूळ खाल्लेला चांगला असतो, म्हणून मी एवढा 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 खात असते. आता डायरेक्ट तुम्हाला मिसळ झाल्यावरच दाखवेल. तर हे बघा, ही मिसळ अशी झालेली आहे.
तर नुसते बटाटे बटाटेच आहेत.
बघ खाऊन बघ,
असं का फरसाने मम्मी पडलं तर?
तुला फरसाणवर रस्सा टाक जरा,
थांब ना, लिंबू पिळू दे.
फरसाणवर रस्सा टाक जरा, जराशी टाक. हम्म. बघ आता टेस्ट करून बघ कशी आहे. आधी टेस्ट कर रिया. रिया टेस्ट करणार आहे.
तू मी नाही, मी का करू?
हम्म.
गरम आहे. चांगले लागतंय, चांगले लागतंय.
कशी झाली?